मम्मा, हे घे गाजर आणि gajaracha Halwa बनव.
चला, आपण आज gajaracha Halwa बनवणार आहे. त्यासाठी मी आता गाजर चांगले स्वच्छ धुवून घेतले आहेत या आणि आपण आता ही गाजर सगळी खिसून घेऊया. आता खिसून झाल्यानंतर आपण एक कढई ठेवल्या. कढईमध्ये एक चमचा तूप टाकले आपण. आता तूप चांगलं विरघळलं की आपण त्याच्यात आपण त्यात ड्रायफ्रूट टाकणार आहोत. आता चांगलं भाजून घ्यायचं सगळं. असं चांगलं खरपूस भाजून घ्यायचं, एका डिशमध्ये काढून घ्यायचं. नंतर आपण हे गाजर खिसलेलं होतं ना, ते आता आपण तेच कढई घेतल्या, त्या तुपातच आपण गाजर टाकायची, तर खिसलेलं गाजर आता चांगलं मस्त हलवून घ्यायचं. असं चांगलं हलवून घ्यायचं, जेणेकरून तूप आपलं सगळ्या गाजरला असं लागलं पाहिजे. हे बघा, आता हे आपलं हे झाले. आता आपण दूध टाकलं या. आपण अर्धा लिटर दूध घेतलेलं ते आपण दूध टाकले. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं आपण जायफळ टाकलंय त्यात. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं, जायफळ टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं. नंतर आपण हे ड्रायफ्रूट सगळं आपण टाकायचं. थोडीशी साखर टाकायची. आपल्याला जेवढं गोड हवं असेल तेवढी आपण साखर टाकू शकतोय. जेवढं मला लागणार होतं मी तेवढी साखर टाकली. थोडंसं चवीनुसार एकदम थोडंसं मीठ टाकलं या. आता आपला हे तयार झालाय gajaracha Halwa. आणि ही आपली रेसिपी आवडली असली तर लाईक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असंच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. असा करा, खावा.